छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी आज पावसाच्या प्रतिकूल हवामानातही जायकवाडी येथील सुरू असलेल्या जॅकवेल पाणीपुरवठा जलवाहिनीच्या कामाची स्थळ पाहणीद्वारे निरीक्षण केले आहे. विकास कामे वेळेत आणि गुणवत्तेने पूर्ण व्हावीत यासाठी प्रशासन कटिबद्ध असून प्रत्यक्ष कामाची प्रगती पाहण्यासाठी अधिकारी स्वतः कामाच्या स्थळी पोहोचले आहेत.
पावसातही सुरू असलेल्या या जलवाहिनीच्या कामाची सखोल माहिती घेत जी श्रीकांत यांनी संबंधित अभियंते आणि अधिकाऱ्याकडून प्रगतीचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी कामाच्या गुणवत्तेची खातरजमा करत वेळेच्या चौकटीमध्ये प्रकल्प पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या. तसेच पावसाळी कालावधीतही काम सुरळीत सुरू राहावं यासाठी आवश्यक सुविधा आणि उपाययोजना तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देशही दिले आहेत. शहराच्या वाढत्या गरजांचा विचार करता आणि नव्या पाणीपुरवठा योजनेचा दर्जेदार आणि यशस्वी अंमलबजावणीसाठी हे नागरिकांच्या आरोग्य आणि जीवनमानाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आयुक्तांच्या या कामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटीमुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपण जायकवाडी धरण, पैठण तालुका या ठिकाणी जायकवाडी धरणामध्ये आहोत आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पाणी पुरवठा योजनाचं हे मोटर फ्लोर स्लॅब आहे आणि या ठिकाणी जे कटडा आहेत, या ठिकाणी तीन हजार सातशे एच पीचा असे सहा मोटर्स या ठिकाणी बसणार आहेत. आणि आपल्या पाणी पुरवठा योजनाचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण झालेला आहे आणि पुढील टप्पाचा त्याच्यावर अजून तीन मीटर स्लॅब आणि त्याच्यावर अजून सतरा मीटरची एक टी बी स्ट्रक्चर येणार आहे आणि एवढंच एक मोठं काम आता थांबलेलं आहे आणि तो काम पूर्णत्वाकडे आपण लवकरच पूर्ण करणार.